बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता गोविंदाचं पुन्हा राजकारणात पदार्पण झालंय. त्यानं नुकताच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. खरं म्हणजे गोविंदासारखे अनेक स्टार्स बॉलिवूडमधील आपली लोकप्रियता ओसरू लागताच आता राजकारणाचा रस्ता धरू लागतात. पण गोविंदाची ही राजकारणातील दुसरी टर्म आहे. यापूर्वी बॉलिवूडमध्ये बऱ्यापैकी चर्चेत असताना 2004मध्ये त्याने उत्तर मुंबईतून भाजपचे ज्येष्ठ नेते आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री असलेल्या राम नाईक यांचा पराभव केला होता. तब्बल 5 टर्म खासदार राहिलेल्या नाईकांना हरवणं तशी सोपी गोष्ट नव्हती. गोविंदाकडं तसा राजकारणाचा काही अनुभवही नव्हता. मात्र तेव्हा काँग्रेसच्या तिकिटावर आपल्या लोकप्रियतेच्या बळावर त्यानं ही निवडणूक जिंकली होती. नंतर मात्र 5 वर्ष तो या मतदारसंघासाठी फारसं काही काम करू शकला नाही आणि 2009मध्ये खासदारकीची टर्म पूर्ण झाल्यानंतर त्यानं पुन्हा राजकारणाला टाटा बाय बाय करत बॉलिवूडचा रस्ता धरला होता. सुमारे 15 वर्ष तो तिकडेच रमला. आता गोविंदाला पुन्हा राजकारणाचा पडदा का खुणावू लागला याचं कारण शोधण्याचा आपण प्रयत्न करूयात. गेल्या काही वर्षांपासून गोविंदाची बॉलिवूडमधील लोकप्रियतेला उतरती कळा लागलेली आहे. त्याचा एकही चित्रपट पडद्यावर आलेला नाही. अपवादात्मक एखादा आलाही असेल तर तो चाललेला नाही. त्यामुळे रसिकांच्या आठवणीतून तो बाजूला पडलाय. दुसरीकडे चित्रपटच हाती नसल्यानं पैशांचीही चणचण जाणवत असल्याचं बॉलिवूडमधील त्याच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे. आपल्या मुलालाही बॉलिवूडमध्ये सेट करण्याचं आव्हान गोविंदासमोर आहे. त्यासाठीही मोठा खर्च उचलावा लागणार आहे. हे सर्व प्रश्न सोडवायचे असतील तर पुन्हा राजकारणात प्रवेश करणं हा एकमेव मार्ग गोविंदाला दिसला. म्हणूनच लोकसभा निवडणुकीची संधी साधून छोटी मियानं पुन्हा राजकारणात एंट्री घेतल्याचं सांगितलं जातं. बरं, पूर्वी काँग्रेसकडून खासदार झालेल्या गोविंदानं आता शिवसेना का निवडली असा प्रश्नही तुम्हाला पडला असेल. खरं तर गोविंदानं आधी आपल्या पूर्वीच्या काँग्रेस नेत्यांमार्फत राहुल गांधी यांच्याशीच संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. काँग्रेससाठी लोकसभा निवडणुकीत आपण प्रचाराचं काम करू, त्या बदल्यात मला उत्तर मुंबईतून उमेदवारी द्या अशी अपेक्षा त्यानं राहुल गांधींपर्यंत पोहोचवली. पण आता ही जागा काँग्रेसच्या कोट्यात राहिलेली नाही. त्यामुळं ही मागणी पूर्ण करण्यात आपण हतबल असल्याचा निरोप राहुल गांधींनी गोविंदांपर्यंत पोहोचवला. याचं कारण म्हणजे आता काँग्रेस हा पक्ष शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या पक्षांसोबत आघाडीत आहे. जागा वाटपाच्या सूत्रांनुसार उत्तर मुंबईची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिथं आपण इतर कुणालाही कमिटमेंट देऊ शकत नाही असं राहुल गांधींनी आधी स्पष्ट करून टाकलं. तसंच उत्तर मुंबईतून लढायचंच असेल तर उद्धव ठाकरेंशी संपर्क साधा असाही सल्ला गोविंदाला त्यांच्याकडून देण्यात आला. गोविंदाचा पूर्वीचा राजकीय इतिहास पाहिला तर 2004मध्ये त्यानं ज्यांना पराभूत केलं होतं ते भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. उत्तर प्रदेशचे राज्यपाल असताना 2016मध्ये नाईक यांनी चैरेवैती चैरेवैती हे पुस्तक लिहिलं. त्यात आपल्या राजकीय आयुष्याच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला होता.
2004च्या निवडणुकीतील आपल्या पराभवाचं विश्लेषण करताना राम नाईक यांनी गोविंदाचे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम यांच्याशी संबंध असल्याचा आरोप केला होता. दाऊदच्या मदतीनं आणि वसई विरारचे भाई हितेंद्र ठाकूर यांच्या मदतीनं गोविंदानं आपला पराभव केल्याचं नाईक यांनी या पुस्तकात नमूद केलं होतं. यापूर्वी दाऊदशी संबंधांच्या आरोपावरून राष्ट्रवादीचे माजी मंत्री नवाब मलिक तुरुंगात जाऊन आले. ते जामिनीवर बाहेर आल्यानंतरही अजित पवारांच्या पक्षात येणार नाहीत, म्हणजे पर्यायानं महायुतीचा भाग बनणार नाहीत याची काळजी भाजपनं कटाक्षानं घेतली होती. मग राम नाईक यांच्यासारख्या भाजपच्याच नेत्यानं ज्यांच्यावर दाऊदशी संबंधांचा आरोप केला होता तो गोविंदा महायुतीचा स्टार प्रचारक कसं काय होऊ शकतो? या प्रश्नाचं उत्तर उद्या भाजपलाही द्यावं लागणार यात शंका नाही.